नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आठ मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर, आज फ्लॉवरचे दर स्थिर आहेत. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोबी, आज कोबीचे दरही स्थिर आहेत. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, आज कोथिंबीरचे दरही स्थिर आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अकराशे रुपये प्रति क्विंटल. वांगी, किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, आज हिरव्या मिरचीचे दरही स्थिर आहेत. किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा, आज कांद्याचे दर थोडे कमी झाले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चोवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सोळाशे रुपये प्रति क्विंटल. संकेश्वरी मिरची, लाल मिरची, किमान दर तेरा हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक लाख वीस हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहासष्ट हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.